नमस्कार मैत्रिणींनो, मी माधुरी, Madhuri's Cooking and Lifestyleमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर मस्त आंबट चटपटीत असं ताकातलं पिठलं कसं बनवायचं त्याची रेसिपी बघणार आहोत. ह्यासाठी साहित्य बघूया. तर आपण साहित्य घेतलेलं आहे हिंग, हळद, बेसन पीठ, हिरवी मिरची, त्याच्यानंतर जिरं मोहरी, कोथिंबीर, चवीपुरतं मीठ, लाल मिरची पावडर आणि कढीपत्त्याची पानं आणि ताक. ताक किंवा दही तुम्ही दोन्हीपैकी कशाचाही वापर करू शकता. तर शक्यतोवर थोडंसं आंबटच ताक घ्यायचं आहे. आता सर्वात आधी काय करायचं, हे ताक छान एकदा ढवळून घ्यायचं आहे बीटरच्या साहाय्याने. आणि आता आपण याच्यामध्ये घालणार आहोत डाळीचं पीठ म्हणजेच बेसन पीठ. आता हे याच्यामध्ये घालून घ्यायचं. साधारणपणे मी पाऊण वाटी पीठ घेतलेलं आहे. आणि आता ह्या बीटरच्या साहाय्याने हे छान मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून याच्यामध्ये अजिबात गुठळ्या राहता कामा नये. तर ह्या पद्धतीने आपण हे छान मिक्स करून घेतलेले आहे. आता याच्यातच सगळं साहित्य घालून घेणार आहोत. चवीपुरतं लाल तिखट, त्याच्यानंतर चवीपुरतं मीठ, त्याच्यानंतर घालून घ्यायची आहे थोडीशी हळद. हळद आपण फोडणीत देखील घालणार आहोत. त्याच्यानंतर हे छान असं सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. ह्या पद्धतीने छान मिक्स करून घेतलं म्हणजे याच्यामध्ये अजिबात गुठळ्या राहत नाही. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये काय होतं, काहीतरी चटपटीत आंबट वगैरे असेल तर आपण नेहमीपेक्षा दोन घास जास्तच खातो, जास्त जेवण जातं. त्याच्यामुळे आंबट वगैरे पदार्थ आपण जास्त बनवतो. ताकाची कढी, ताकाचं पिठलं किंवा चिंचेची कढी, कैरीची आमटी. आता कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये जिरं आणि मोहरी घालून घेतली आहे. थोडासा हिंग घातलेला आहे, हिंगामुळे छान खमंगपणा येतो. आता थोडीशी रंगापुरती हळद घातलेली आहे, कारण आपण ऑलरेडी हळद टाकलेली आहे. हिरवी मिरची बारीक चिरून घातलेली आहे. ही तुमच्या आवडीप्रमाणे कितपत तिखट हवं आहे त्यानुसार कमी जास्त करू शकता. कढीपत्त्याची पानं घातलेली आहे. आता मिरची छान तडतडली की जे ताक आणि बेसन पिठाचं जे मिश्रण आहे ते आपण याच्यामध्ये घालून घेणार आहोत. आणि आता याला मस्तपैकी छान हटून घ्यायचं आहे, जेणेकरून याच्यामध्ये गुठळ्या होता कामा नये. गॅसची फ्लेम आपण मध्यमच केलेली आहे. ह्या बीटरच्या साह्याने ह्याला असं हटून घ्यायचं आहे किंवा तुम्ही चमच्याच्या साह्याने देखील घेऊ शकता. तर हे चटपटीत पिठलं तुम्ही पोळी, भात किंवा भाकरी अगदी कशासोबतही खाऊ शकता. खायला खूप मस्त लागतं. नक्की ट्राय करून बघा. आणि माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबत बेल आयकॉनवरही क्लिक करा.
ज्यामुळे माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. आता ह्या पद्धतीने असं हटून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता याला अजिबात याच्यामध्ये कुठेही गुठळ्या झालेल्या नाही आहेत. आणि आता ह्याला छान शिजवून घ्यायचं आहे, ज्याच्यामुळे बेसन पिठाचा जो कच्चेपणा असतो तो निघून जातो. ह्याच्यावर वेगळीच एक अशी चकाकी येते, ज्याला आपण शाईन असं म्हणतो. ह्याच्यावर थोडीशी चकाकी किंवा शाईन आली की समजून घ्यायचं आपलं पिठलं शिजून तयार आहे. तर बिटरच्या साहाय्याने असं घोटलं की याच्यामध्ये गुठळ्या राहत नाही आणि पिठलं एकदम मस्त होतं. आता बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. परत एकदा याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. अतिशय झटपट होणारी रेसिपी आहे, तुम्ही नक्की ट्राय करा. तर आता पिठलं हे छान बनवून तयार आहे, पण याला अजून खमंगपणा येण्यासाठी आपण एक शेवटची स्टेप करून घेणार आहोत, ती म्हणजे याला मस्त तडका मारून घेणार आहोत. तर ह्या पद्धतीने चमच्याने एकदा हलवून घ्यायचं आहे आणि वर तुम्हाला छान चकाकी आलेली दिसत असेल. ही चकाकी आली की समजून घ्यायचं पिठलं शिजून तयार आहे आणि यातला कच्चेपणा देखील निघून गेलेला आहे. तरी पण याच्यावर एक झाकण ठेवून 5 मिनिटभर आपण याची मस्त वाफ काढून घेणार आहोत. आता आपण हे झाकण काढून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता पिठलं मस्त शिजलेलं आहे आणि याला छान वाफ आलेली आहे. आपण मस्त याची अशी दणकून उकळी काढलेली आहे. पिठलं तयार आहे. आता शेवटची स्टेप करणार आहोत. पॅनमध्ये थोडंसं तेल घ्यायचं, तडका पॅनमध्ये जिरं मोहरी घालायची आहे. अगदी थोडंसं रंगापुरतं तिखट घालून घ्यायचं आहे, कारण ऑलरेडी आपण तिखट आणि हिरवी मिरची पिठल्यामध्ये टाकलेली आहे. आणि आता सर्व करताना मस्त पिठलं सर्व केल्याच्यानंतर वरून असा छान तडका मारून घ्यायचा आहे. ह्याच्यामुळे खमंगपणा येतो, कलर देखील सुंदर येतो. तडक्याची स्टेप ही टोटली ऑप्शनल आहे, नाही घातला तरीही चालेल. तर मैत्रिणींनो, पिठलं नक्की बनवा. कमेंट करून कसं वाटलं ते सांगायला विसरू नका. भेटूया माझ्या अशाच पुढच्या एखाद्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना खूप खूप धन्यवाद.